माजी महापौर ॲडव्होकेट you N बेरिया, माजी महापौर नलिनी चंदेले आणि माजी नगरसेविका परवीन इनामदार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या धर्तीवर पक्षाची आढावा बैठक घेण्यासाठी सोलापुरात आले असता बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना कृषी मंत्री दत्तात्रय भरणे बोलत होते. यावेळी पक्षाचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, महानगरपालिका निवडणूक प्रचार प्रमुख सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुराण, बसवराज बगले, चित्रा कदम, आनंद मुस्तारे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सुहास कदम, अजित बनसोडे आदींची उपस्थिती होती. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा माजी महापौर ॲडव्होकेट you N बेरिया, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी नगरसेविका परवीन इनामदार आदी पदाधिकाऱ्यांनी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. अद्याप पक्षाकडून एकही उमेदवार फायनल केला नाही. शेवटच्याच दिवशी उमेदवारांची यादी पक्षाच्या प्रदेश पातळीवरून जाहीर केली जाणार आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
अजून निवडणुकीमध्ये कुणाचंही तिकीट कोण म्हटलं की संतोषराव तुमचं पण तिकीट कुणाचं फिक्स नाही, कृपा करून, नाहीतर परत गैरसमज तुम्हाला सगळ्यांचा होईल. हे सगळं पक्ष वरचे पक्ष करून सर्वांना विचारून, सगळ्यांची विचारून निर्णय करून हे तिकीट वाटप आता अण्णा बनसोडे साहेब असतील किंवा सगळी मंडळी निश्चित प्रकारे मी पण त्यामध्ये आहे ते करतील. आणि त्याबद्दल मला एकच सांगायचं, ज्याला मिळेल शेवटी पक्षाची विचार आपल्याला पोहोचवायची, ज्याला मिळेल ते तर काम करायचं, ज्याला मिळणार नाही ते नाराज न होता एक पक्षाचा आदेश कुठेतरी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारा असलेला आपला पक्ष आहे, हा पक्षाचा आदेश मानून नेत्यांसाठी आपल्या सगळ्यांसाठी आपण हा आदेश मानून निश्चित प्रकारे आपण सर्वांनी त्या विचारधारेवर चालून राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार असतील, जे घड्याळ चिन्हावरती उभे असतील, या सर्वांना कसं आपल्या भागात जास्त मतदान होईल यासाठी प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. शेवटी ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर अनेक आपल्या वाटेत असणाऱ्या कमिट्या असतील, आपली महामंडळ असतील किंवा अनेक आपल्या पक्षाच्या काय आपल्या सेल असतील, यावर जे कार्यकर्ते पक्षासाठी काम करतात, निष्ठेने काम करतात, या सर्वांचा जे राहतील त्यांचा विचार हा केला जाईल. हे पण आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. त्यामुळे नाराज कृपा करून कुणी होऊ नका. कुणीही जास्त ताणून धरू नका.
तर शहराध्यक्ष संतोष पवार म्हणाले की पक्षाचा प्रत्येक उमेदवार कसा निवडून येईल याकडं पदाधिकाऱ्यांचं लक्ष राहणार आहे. आज पक्षाकडं एकशे दोन तगड्या उमेदवारांची यादी सादर केली आहे. महापालिकेत सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा असेल. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, वसीम बुरहान, सुधीर खरटमल, माजी महापौर यू एन बेरिया, नलिनी चंदेले आदींची भाषणं झाली. आभार बसवराज बगले यांनी मानले.